शेतकरी मायबापांनो, आपला कुठलाच पॅटर्न नाही. सोप्या भाषेत सामान्य शेतकऱ्याला परवडेल असं कापूस लागवड तंत्रज्ञान अर्थात कापसाचं व्यवस्थापन जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. पहिला मुद्दा येतो जमिनीची निवड कशी करावी. तर कापूस या वाणासाठी किंवा कापूस या पिकासाठी मध्यम ते भारी आकाराची जमीन पाहिजेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पाण्याचा निचरा झाला पाहिजे. पाणी साचलं तर ते कुठल्याच पिकाला चांगलं नसतंय, उत्पादन घटतंय. त्याच्यामुळं पाण्याचा निचरा, मध्यम ते भारी आकाराची जमीन असावी. जर तुमच्याकडे मध्यम ते भारी आकाराची जमीन नसेलच तर हलक्या आकाराची जमीन सुद्धा तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतरच आहे पूर्व मशागत. पूर्व मशागत करत असताना खोल नांगरट करायची, आडव्या उभ्या कुळवाच्या अर्थात वखराच्या पाळ्या द्यायच्या आहेत आणि चांगली मशागत शेताची करायची आहे. त्याच्यानंतरच आहे आपल्याला वाण निवड करायचंय. जर आता कोरडवाहू तुमचं शेत असेल तर तुम्ही कुठलं वाण निवडावं किंवा वाण निवडताना काय काळजी घ्यावी, तर पहिला मुद्दा म्हणजे लवकर येणारं वाण निवडावं, ज्याच्या मुळांची लांबी जास्त राहील, मुळं त्याचे लांब वाढतील अशा पद्धतीचं वाण निवडावं. त्याचबरोबर पाण्याचा ताण सहन करणारं वाण निवडावं, रोगांना बळी न पडणारं वाण निवडावं. आणि कोरडवाहूसाठी तुम्हाला काही वाण निवडायचे असतील तर मी तुम्हाला काही प्रातिनिधिक उदाहरण तुम्हाला सांगतो, जसं की कावेरी कंपनीचं जादू, मैखे मैखो कंपनीचं धनदेव, युएस च सत्तेचाळीस झिरो आठ, अजितचं एकशे पंचावन्न, तुलसी कंपनीचं कबड्डी, अंकुरचं तीस अठ्ठावीस, धरतीचं हुंकार, धरतीचं मेरिट, अशा पद्धतीचे वाण तुम्ही लागवड करू शकता कोरडवाहू क्षेत्रामध्ये. आणि हे करत असताना तुम्ही स्वतःचा अनुभव, इतर तज्ज्ञ शेतकरी किंवा तज्ज्ञ मार्गदर्शकांचा विचार सुद्धा घेणं गरजेचं आहे आणि ते बघून त्यांच्या अनुभवानुसार, उत्पादनानुसार तुम्हाला ते ठरवायचंय. आता आपण बागायतीसाठी काय काळजी घ्यायची आणि त्याला कोणते वाण आपण वापरायचे ते ठरवू. बागायतीसाठी सरळ आहे की मध्यम ते भारी आकाराची आणि पाणी ज्या ठिकाणी आपण देऊ शकतो तशी जमीन निवडायची आहे. आता बागायतीमध्ये कोणकोणते वाण लागू शकता, तर युएस सत्तर सदुसष्ट लावू शकता, त्याच्यानंतर कबड्डी लावू शकता, जयहो लावू शकता, सुपरकॉट, राशी सहाशे एकोणसाठ आणि या व्यतिरिक्त तुमच्या अनुभवानुसार चांगलं उत्पादन देणारं वाण असेल तर ते तुम्ही निवडू शकता. अशा पद्धतीनं अनुभवानुसार निवड करायची आहे, चर्चा करायची आहे आणि हवामान आणि मान्सूननुसार आपल्याला पेरणी करायचीच आहे. परंतु पेरणी करत असताना तीस जूनच्या आत आपली पेरणी झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. तीस जूनच्या नंतर जर कापसाचा पेरा तिकडे गेला तर त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये घट येते. त्याच्यानंतरचं आहे पेरणीचं अंतर. आता पेरणीचं अंतर असताना एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, त्याच्यामध्ये काय की जर कोरडवाहू असेल तर आपण high density planting system S D P S तंत्रज्ञान, अतिसघन लागवड पद्धत या माध्यमातून आपण ते करू शकतो, बरोबर आहे. तर ते करत असताना तुम्हाला कोरडवाहूचं अंतर काय घ्यायचंय तर दोन बाय एक तुम्ही घेऊ शकता. दोन बाय एक म्हणजे काय की दोन ओळीच्या मधातलं अंतर दोन फूट, दोन झाडाच्या मधातलं अंतर एक फूट किंवा त्यापेक्षा कमी अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. किंवा तीन बाय एक वर करू शकता, दोन ओळीच्या मधातलं अंतर तीन फूट आणि दोन झाडाच्या मधातलं अंतर एक फूट अशा पद्धतीनं कोरडवाहू मध्ये तुम्ही व्यवस्थापन करू शकता. त्यानंतरचा आहे बागायती. बागायतीमध्ये अंतर जर तुम्हाला घ्यायचं असेल, भारी आकारात जमीन असेल तर चार फूट ठेवा आणि दोन झाडाच्या मधातलं अंतर ठेवा एक फूट, म्हणजे दोन ओळीच्या मधातलं अंतर चार फूट, दोन झाडाच्या मधातलं अंतर एक फूट. तर मध्यम आकारात जमीन असेल तर दोन ओळीच्या मधातलं अंतर तीन फूट, दोन झाडाच्या मधातलं अंतर एक फूट, अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. भारी आकारात जमिनीमध्ये आपण यासाठी चार फूट सांगतो किंवा साडेचार फूट सांगतो, जेणेकरून अं, त्या ठिकाणी दोन ओळीमध्ये हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात पिकाला मिळेल आणि तुमच्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी वाढ होईल. महत्वाचं म्हणजे काय की जे तुम्ही अंतर घेताय तर दोन झाडाच्या मधातलं अंतर घेत असताना झाडांची संख्या कशी वाढेल याच्यावर तुम्ही भर दिला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतरच आपण जाणून घेऊयात अन्नद्रव्य व्यवस्थापन. आता कोरडवाहू याला खत व्यवस्थापन जर करायचं असेल तर तुम्हाला हेक्टरी प्रमाण सांगतो, एकशे वीस किलो तुम्हाला नत्र घ्यायचंय, म्हणजे काय युरिया घ्यायचं तुम्हाला किती एकशे वीस किलो, साठ किलो तुम्हाला स्फुरद घ्यायचंय आणि साठ किलो तुम्हाला पालाश घ्यायचंय. हे हेक्टरी प्रमाण म्हणजे अडीच एकराला. पण आता तुम्हाला एकरी प्रमाण सांगतो, तर एकरी कोरडवाहूसाठी साठ किलो नत्र घ्या, म्हणजेच काय दीड बॅग नत्र घ्यायचंय, म्हणजे दीड बॅग युरिया घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तीस किलो तुम्हाला काय घ्यायचंय स्फुरद घ्यायचंय आणि तीस किलो पालाश घ्यायचंय. तर याच्यामध्ये तुम्हाला सरळ खताचे हे भेटतात मार्केटमध्ये, पण ते नाही भेटलं तर तुम्हाला एनपीके घ्यावं लागेल, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, आठ चोवीस तेवीस, नऊ एकवीस, एक्स वाय झेड असे तुम्हाला घ्यावं लागेल आणि त्याबद्दल तुम्हाला व्यवस्थापन करावं लागेल. नत्र तुम्हाला पन्नास टक्के नत्र हे पेरणी वेळेस द्यायचं, स्फुरद पालाश एकदाच तेव्हा देऊन टाकायचं आणि एक महिन्यानंतर परत पन्नास टक्के त्यापैकी नत्र द्यायचं. आणि हेच करत असताना आता बागायती तुम्हाला सांगतो, बागायती खत व्यवस्थापन करत असताना एकशे पन्नास किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद, पंच्याहत्तर किलो पालाश अशा पद्धतीने हेक्टरी प्रमाण घ्यायचंय. आता एकरी प्रमाण बागायतीचं तुम्हाला सांगतो, पंच्याहत्तर किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद, चाळीस किलो पालाश अशा पद्धतीने नायट्रोजन, त्याच्यानंतर पोटॅश आणि एन पी के फॉस्फरस अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. आता स्फुरद पालाश हे पेरणीच्या वेळीच टाकून द्यायचंय, नत्र जे आहे ते दोन टप्प्यात टाकायचं, एक पेरणी वेळेस टाकायचं, एक एक महिन्याने टाकायचं, अशा पद्धतीने खत घ्यायचं आहे. आणि पुढे मी तुम्हाला टप्प्या टप्प्यानं सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आपलं चॅनल आणि आपले व्हिडिओ नेहमी बघावं लागतील, जेणेकरून आपण स्टेप बाय स्टेप ते सगळं माहिती करून घेऊयात. आणि याचबरोबर तुम्हाला जे मायक्रोन्युट्रिएंट असतात, सूक्ष्म अन्नद्रव्य तपासणी आणि कमतरतेप्रमाणे तुम्हाला ते पण देणं गरजेचं आहे. त्यानंतरचं आहे पाणी व्यवस्थापन. ठिबक सिंचन जर असेल तर तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होते, तुमच्या कापसाच्या धाग्यामध्ये सुद्धा सुधारणा होते आणि एकंदर तुम्हाला चांगलं उत्पादन मिळतं. परंतु तुमच्या पाण्यात सुद्धा पन्नास टक्के बचत होते आणि उत्पादनात पस्तीस ते चाळीस टक्के वाढ होते ठिबकमुळे. पण ठिबक असलंच पाहिजे अशातला भाग नाही, ठिबक नसलं तरी तुम्ही कापूस व्यवस्थापन करू शकता आवश्यकतेनुसार. आणि झाडावरील तीस ते चाळीस टक्के बोंड फुटल्यानंतर पाणी देऊ शकता. त्याच्यानंतरचं आहे तण व्यवस्थापन. तण व्यवस्थापन करत असताना अनेक लोकांचं कपाशी न लावण्याचं कारण म्हणजे तणनाशक अवेलेबल नसणं किंवा त्याचा रिझल्ट न मिळणं. तर ते महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतोय. तणनाशक वापरत असताना कपाशीला दोन प्रकारचे तणनाशक आहेत, एक म्हणजे उगवणी पूर्व आणि एक म्हणजे उगवून आल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी फवारणी करायचं तणनाशक. आता सुरुवातीला आपण उगवणी पूर्व जाणून घेऊ. उगवणी पूर्वमध्ये युपीएलचं दोस्त म्हणून येतात, डीओएसटी डोस, त्याच्यामध्ये पेंडामिथिलिन हा घटक असतो. पेंडामिथिलिन घटक असलेलं कुठलंही तुम्ही घेतलं तर चालेल. सहाशे ते सातशे मिली प्रति एकर एकशे पन्नास ते एकशे साठ पाण्यामध्ये तुम्हाला फवारणं गरजेचं आहे आणि ते फवारणी करत असताना ओलावा असला तर चांगला रिझल्ट मिळतो. त्याच्यानंतरचं आहे बीएसएफचं स्टोम, ते सुद्धा अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला फवारणी करावं लागतं. एक हजार ते बाराशे मिली तुम्हाला वापरावं लागतं आणि एकशे साठ ते दोनशे दोनशे लिटर पाण्यामध्ये वापरायचं आहे. मग हे बीएसएफचं स्टोम्प असो की युपीएलचं दोस्त असो, दोन्हीमध्ये प्रमाण एकच, घटक एकच, ते म्हणजे काय पेंडामिथिलिन. ठीक आहे, तर उगवणी पूर्व काय लागतं हे तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. आता मी तुम्हाला उगवणी नंतरच सांगतो. उगवणी नंतर मध्ये दोन आपल्याला पंधरा ते वीस दिवसानंतर तुम्ही उगवणी नंतरच अं, तणनाशक वापरू शकता. तर त्याच्यामध्ये दोन आहेत, एक म्हणजे गोदरेज कंपनीचं हिटविड मॅक्स आणि दुसरं म्हणजे बायर कंपनीचं धासा. या गोदरेजचं मॅक्स, हिटविड मॅक्स आणि धासा या दोन्हीमध्ये घटक एकच आहे. ते घटक म्हणजे pyrithiobac sodium six per six percent plus quizalofop ethyl four percent. Quizalofop म्हणजे काय, हे एजल मध्येच येतं. म्हणजे हे हिटविड मॅक्स असेल किंवा घास घेतल्यानंतर तुम्हाला वेगळं टर्गा सुपर किंवा इजिल घ्यायची गरज नाही. तर हे तुम्ही घ्यायचंय. पंधरा ते वीस दिवसांनी तुम्हाला याचा फवारा घ्यायचा आहे. चारशे मिली प्रति एकर हे तुम्हाला वापरायचं आहे. या दोन्हीपैकी कुठलं एक तुम्ही घेऊ शकता. जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे आणि दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये हे फवारणी होणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. त्याच्यानंतर आहे विरळणी आहे. विरळणी एका ठिकाणी एक झाड आणि जास्तीत जास्त झाडांची संख्या यानुसार इतर वेगवेगळे नियोजन तुम्हाला करणं गरजेचं आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगा. कुठलाही पॅटर्न पॅटर्न वापरल्यापेक्षा कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल, अं, उत्पादन थोडं कमी आलं चालेल परंतु खर्च कमी झाला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर हे सगळं महत्वाचं तुम्ही लक्षामध्ये घ्या आणि या पद्धतीने व्यवस्थापन करा. याचे पुढचे जे टप्पे आहेत म्हणजे लागवड पंधरा दिवस, तीस दिवस, फुटवे, गळफांदी, फळफांदी, पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, चौथी फवारणी, वेचणी, पाणी व्यवस्थापन, टप्प्याटप्प्याने ही माहिती आपण तुम्हाला देत राहणार आहोत. त्याच्याकरता आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. या सगळ्या अपडेट अगदी सोप्या भाषेत शेवटच्या शेतकऱ्याला समजेल, शेवटच्या अडाणी शेतकऱ्याला समजेल इतक्या सोप्या भाषेत आपण कापूस लागवड तंत्रज्ञान असो, सोयाबीन लागवड तंत्रज्ञान असो किंवा इतर शेतीचे प्रश्न असो, हे आपण सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याच्यामुळं हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. मी तुम्हाला हक्कानं ही मागणी करतोय, मी तुमच्याकडे एक रुपयाची मागणी करत नाही, मी तुमच्याकडे पैशाची मागणी करत नाही, मी तुमच्या हक्काचा आहे, तुम्ही माझ्या हक्काच्या आहात, म्हणून एकच मागणी करतो की चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा आणि शेतकरी म्हणून संघटित राहा बर का, शेतकरी म्हणून संघटित राहा. आणि अनेक पॅटर्न आपण बघतो, त्या पॅटर्नच्या माध्यमातून आणि अनेक बोगस आणि बकवास कंपन्या मार्केटमध्ये आल्यात, त्याच्या माध्यमातून आपला फक्त मोकाट उत्पादन खर्च वाढलाय. त्याच्यामुळे कुठला पॅटर्न फॅटर्न काय नाही, नाद करतो का, आता ट्रेंड चालू आहे, नाद करतो का, अगदी तशा पद्धतीने आपण कापसाचं चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.